मुलापेक्षा मुलगीच बरी. प्रकाश देते दोन्ही घरी. जागा हो, जागा हो, वेड्या माणसा जागा हो. जागा हो, जागा हो, वेड्या माणसा जागा हो.
का गं ताई, तुझ्या नवऱ्याला म्हणे वनश्री पुरस्कार मिळाला.
हो ग ताई, त्यांनी सर्व सण अगदी पर्यावरण पूरक सण म्हणून साजरे केले व खूप झाडेही लावली व ती जगवली सुद्धा.
खरं आहे ताई, झाडे आहे तर आपले जीवन आहे, नाहीतर काहीच नाही.
देती गोड फळे ही पाखराला,
देती गोड फळे ही पाखराला,
मायेची सावली लेकराला,
मायेची सावली लेकराला,
पान फुलेही देती पूजनाला,
पान फुलही देती पूजनाला,
देती सरपण सुखी संसाराला,
देती सरपण सुखी संसाराला.
हाक देती मेघ राजाला, पीक पाणी गोर गरीबाला,
हाक देती मेघ राजाला,
पीक पाणी गोर गरीबाला. नका तोडू मित्रा होयाला, दुःख होईल धरणी मातेला.
नका तोडू मित्रा होयाला, दुःख होईल धरणी मातेला.
नका तोडू मित्रा होयाला, दुःख होईल धरणी मातेला. आवे वृक्ष हे आपल्या मोलाचे,
मागित आहे तुम्हा
आम्हा सर्वांना. नका तोडू मित्रा होयाला, दुःख होईल धरणी मातेला, दुःख होईल धरणी मातेला, दुःख होईल धरणी मातेला.
वृक्ष आपले माता, वृक्ष आपले पिता, वृक्ष आपले माता, वृक्ष आपले पिता. जगाच्या कल्याणासाठी जगू त्याला आता, जगाच्या कल्याणासाठी जगू त्याला आता. जागा हो, जागा हो, वेड्या माणसा जागा हो. जागा हो, जागा हो, वेड्या माणसा जागा हो. काय गं ताई, कसला आनंद?
अगं, माझ्या मुलाला नोकरी लागली.
नोकरी कशी काय?
अगं, त्याने I C I C I foundation मध्ये तीन महिन्याचा कोर्स केला आणि त्याला नोकरी लागली. आणि हा, I C I C I foundation मध्ये दोन युनिफॉर्म, शूज आणि सर्टिफिकेट पण मिळते.
आणि आठवी ते ग्रॅज्युएट पर्यंत जितके पण विद्यार्थी आहेत त्यांना तीन महिन्याचे मोफत प्रशिक्षण सुद्धा दिले जाते.
आणि हा, नोकरीची शंभर टक्के
गॅरंटी, गॅरंटी, गॅरंटी.
जगाच्या कल्याणासाठी
आयसीआयसीआय फाउंडेशन सर्वांसाठी.
जगाच्या कल्याणासाठी
आयसीआयसीआय फाउंडेशन सर्वांसाठी.
पेढे तर वाटते, पण समोरच्या मंदिरात जेवण सुद्धा ठेवलंय आणि तेही आता. चला तर मग जेवायला.